माळशेज घाट माथ्यावरील नगर आळेफाटावरून अवैधरित्या शासनाचा महसूल बुडवून रात्री बेरात्री बेकायदेशीर वाळूची चोरटी वाहतूक करणारे डंपर मुरबाड मार्गे जात असल्याच्या तक्रारी मुरबाड तहसील कार्यालयात आल्या होत्या. याची तात्काळ दखल घेत तहसील कार्यालयाने एका अवैधरित्या वाळू चोरून नेणाऱ्या डंपरवर कारवाई करीत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. वाळू माफियांवर बिनधास्त पोलीस कारवाई करणारे हे पहिले बेधडक मुरबाडचे तहसीलदार ठरले आहेत.
कल्याण बदलापूर अंबरनाथच्या बिल्डर्ससाठी रात्रीच्या सुमारास राजेरोसपणे माळशेज मार्गे नगर आळेफाटावरून अवैध वाळूची चोरटी वाहतूक होत असल्याच्या तक्रारीवरून प्रतिबंधक कठोर उपाययोजना म्हणून तहसीलदार सचीन चौधर यांनी वाळू तपासणी पथक तयार केले आहे. याच तपासणी पथकातील मुरबाड सजेचे तलाठी लक्ष्मण शिंदे आणि तलाठी सोनावणे यांनी नऊ जानेवारी रोजी रात्री साडेआठच्या सुमारास म्हसाफाटा येथे सापळा रचला होता. त्यानुसार नगर माळशेज घाट मार्गे वाळू भरून आलेल्या डंपर नंबर एम एच शून्य पाच ए एम अठ्ठावीस अठ्ठावीस याला तपासणी पथकाने थांबवून सहा ब्रास वाळू भरलेल्या डंपर वाहकाकडे वाळू परवाना पासेची विचारणा केली असता तो परवाना नसल्याचे वाहकाने सांगितले. यावरून वाळूची अवैधरित्या चोरटी वाहतूक असल्याचे तपासणी पथकाच्या लक्षात येताच पंचासमक्ष याबाबत रीतसर पंचनामा केला असता तो डंपर साईनाथ कंस्ट्रक्शन म्हारळ यांच्या मालकीचा असल्याचे समजले. बेकायदेशीररित्या चोरट्या पद्धतीने वाळू वाहतूक करणारा डंपर पोलीस ठाण्यात घेऊन चला असे तपासणी पथकाने सांगितले असता वाहकाने डंपर घेऊन पलायन केले. पळून गेलेल्या डंपरचा पथकाने मोटारसायकलने देवगाव फाट्यापर्यंत पाठलाग केला, मात्र तो पळून गेला. शासनाच्या मालकीचे तीन लाख रुपयांचे सहा ब्रास वाळू हे गौण खनिज कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता अवैधरित्या चोरून पळून गेल्याबाबत मुरबाड पोलीस ठाण्यात भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे एकोणऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास मुरबाड पोलीस करीत आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे मुरबाडचे प्रतिनिधी संजय बोरगे यांनी.
विकास गारुडकर, निवासी नायब तहसीलदार मुरबाड. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी साधारण साडेआठ वाजता मुरबाड या ठिकाणी नगर कल्याण हायवे या रोडवर नगर बाजूने एक डंपर आलेला होता. त्या डंपरमध्ये वाळू होती, साधारण सहा ब्रास ती वाळू असावी. वाळू तपासणी करणाऱ्या आमच्या पथकाने तो डंपर थांबविला. ड्रायव्हरला विचारणा केली असता त्यांनी त्याच्याकडे पासेस नाहीत असं स्पष्ट सांगितलं होतं. आणि त्यानंतर त्याला आमचे तलाठी श्री शिंदे यांनी सदर डंपर हा पोलीस स्टेशनला घेण्यात यावा असं सांगितलं. त्यावर त्या ड्रायव्हरने मी डंपर थोडासा बाजूला घेतो असं सांगितलं आणि तो त्या ठिकाणी तो डंपर घेऊन पसार झाला. सदर या बाबीबाबत आम्ही पोलीस स्टेशन मुरबाड यामध्ये भारतीय दंड संहितानुसार कलम एकशे तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर पुढील कारवाई आमची सुरू आहे.